तीन चार गाव वगळले तर एकही गावातली लोक इथे दिसली नाही.
नाही, असं म्हणता येणार नाही का? मला आता गुहागरमधले प- पंचवीस एक गावं आहेत, चिपळूण गावातले पंधरा पंधरा ते सतरा लोक आहेत.
मी चिपळूण म्हणालो.
आपण असं म्हणू शकत नाही. ही तुम्ही भास्कर जाधवची बाजू जर मांडत असाल मीडियाच्या माध्यमातून
नाही नाही, ऐका ऐका
नाही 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 नाही
मीडियाच्या माध्यमातून जर मांडत
नाही
नाही नाही नाही तुम्ही
असाल
अण्णा अण्णा अण्णा
पत्रकारांना आरोप करू नका.
तर हे कृपया कृपया ही गोष्ट थांबवावी.
अण्णा एक मिनिट. अण्णा अण्णा
कारण भास्कर जाधव हे तुमच्या
माईक सरळ
हो अण्णा अण्णा एक मिनिट
अभिप्रेत जरी असले,
माईक
ऐका ऐका.
भास्कर जाधव जरी तुमच्या बाजूनी जरी असले तरी सुद्धा हा प्रश्न तेवढासा आम्हाला महत्त्वाचा वाटत नाही.
माईक माईक खाली कर.
कारण आमचा महत्त्वाचा विषय आहे की आम्हाला महार बोलला आणि महाराला जे कोणी साथ देत असतील तर त्यांनी महार हा शब्द समजून घ्यावा पाहिला. कारण आमच्या पूर्वजांनी महाराला विटंबना करून आमच्या महा महार या शब्दाला त्रासून आमच्या लोकांनी कुठल्याही परिस्थितीत या महार शब्दाला वापस पुनर्जन्म जन्मत करणार नाही म्हणून आम्ही निषेध निषेध बाळगतो.
अण्णा अण्णा
बाकी भास्कर जाधवच्या विरोधात कोण बोललं, भास्कर जाधवच्या फेवरेबल कोण बोलतं, भास्कर जाधवच्या ऐकून कोण काय बोलतं याच्याशी आम्हाला महत्त्वाचं वाटत नाही. आम्हाला फक्त महत्त्वाचं हे
अण्णा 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 तुम्ही
नाही नाही
वाटतं की त्यांनी महार बोललेला आहे याचा आम्हाला निषेध बाळगायचा आहे.
नाही नाही आम्ही आम्ही एवढंच म्हणतोय,
नाही, ठीक आहे ना, ते तुमचं मत आहे. ऐका ना, एक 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 हे तुमचं मत आहे.
थांबा चला, मी देतो
आम्ही पण सामाजिक चळवळीत किंवा आम्ही पण रोजचे तीस वर्ष पत्रकारिता करणारे आम्ही पण इथं लोक आहोत. आजचे जे चित्र आम्हाला इथले चिपळूण संदर्भात दिसलं त्या संदर्भात आम्हाला भास्कर जाधवांची बाजू मांडण्याचा आम्हाला अधिकार नाही, त्याचा संबंधच येत नाही.
संबंधच नाही आमचा.
नाही तुम्हाला ठीक आहे.
फक्त आजचं जे चित्र दिसलं, रोजचे आम्ही जी बघणारी किंवा जी स्थानिक पातळीवरती जे लोक आहेत त्या दृष्टीने म्हणून आम्हाला आम्ही ते तुम्हाला प्रश्न केलेला आहे.
नाही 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 ऐका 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 तुम्ही ना तुम्ही कायद्याला, घटनेला, दुर्घटनेला बहुमताच्या आधारावर त्याची मूल्यमापन करणं चुकीचं आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हे बहुमताचा हा बहुम ऐकून घ्या, बहुमताचा संबंध नाही.
कायदा वेगळा आणि आजचा विषय
भास्कर जाधव यांनी बोलले की नाही बोलले, हे सत्य आहे की असत्य आहे हे ठरवण्याचा पत्रकारांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकार नाही आहे.
नाही नाही आम्ही म्हणतच नाही तसं, आम्ही म्हणत नाही तसं.
तो अधिकार तो अधिकार पूर्णतः ऐका ऐका ऐका
नाही नाही नाही, ऐका ना साहेब, साहेब
आम्ही आमच्या वक्तव्यामध्ये आलेलं नाहीये
हा अधिकार
आम्हाला
साहेब.
मी काय
तुम्ही पत्रकारांना आरोप करू
आम्हाला असं
म्हणतो, हा हा अधिकार पूर्णतः कोर्टाचा अधिकार आहे, कोर्टाचा अधिकार
नका. पत्रकारांवर तुम्ही चुकीचे आरोप करताय.
बरोबर, हा बरोबर.
आहे. कोर्टामध्ये सत्य आणि असत्याचा काय पर्दाफाश व्हायचा आहे तो होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. होईल.
त्यामुळं पोलिसांचं काम आहे गुन्हा नोंदवून घेणं. बोलले असं बोलणारे चार लोक आहेत, नाही बोलले असं बोलणारे पण चार लोक आहेत, तर याचाच उलगडा करण्याचं काम हे माननीय कोर्टाचं आहे. त्यामुळं या मोर्चाला चिपळूणचे लोक आले की नाही, या मोर्चाला या समाजाचा विरोध होता की त्या समाज, काय घेणं देणं नाही आहे. यासाठी ऐकून घ्या, ऐकून घ्या,
जाहीर जाहीर केलेला आहे त्यांनी साहेब, त्यांनी
नाही नाही एक
त्याच्यामुळे
जाहीर केलेला आहे.
मिनिट एक मिनिट एक मिनिट सर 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 एक मिनिट सर ए सर एक मिनिट सर एक मिनिट प्लीज एकच मिनिट थांबवतो.
त्यांनी
तुम्हाला समाजाचं घेणं देणं नसेल तर अण्णा जाधवांनी प्रत्येक समाजाच्या धार्मिक संघटनांना पत्र दिलेलं आहे की या मोर्चासाठी आम्हाला मदत नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
एक मिनिट थांबा, तुम्ही समाजावरून आरोप करताय.
तुम्ही तुम्ही जे बोलताय ठीक आहे.
हा,
एखाद्या समाजाचा अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा निषेध करण्यामध्ये आपण सहभागी व्हा, हे सहभागी व्हा म्हणणं हा आमचा नैतिक अधिकार आहे. जर ते लोक भास्कर जाधवांच्या दबावाखाली किंवा त्यांच्या प्रतिष्ठेपोटी, कारण आपल्यालाही याचं भान असलं पाहिजे, गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथला खानदानी एक राजकारणी आमदार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये खुल्या मनानं कुठलाही व्यक्ती सामान्यपणे येत नसतो.
त्यामुळे आपण विनाकारण त्या गोष्टीला हा आला नाही तो आला नाही, कोणाचीच हिंमत नाही आहे. सगळी व्यवस्था जी आहे ही आमदार खासदारांच्या आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची बटीक बनलेली आहे.
नाही नाही आम्ही चौथा प्रश्न
त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य वाटत नाही. पण आम्हाला एवढंच सांगायचं की फुगा कितीही मोठा असला तरी त्याला फोडण्यासाठी एक टाचणी पुरेशी असते. त्यामुळे इथल्या स्थानिक आमदारांना जर अपमानजनक शब्दाचा वापर केला असेल तर त्याचे साक्षीदार आणि फिर्यादी आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्या साक्षीदार आणि फिर्यादीच्या आधारावर गुन्हा नोंदवून घ्या. गुन्हा खरा आहे की खोटा आहे हे कोर्टामध्ये ठरेल.
खरे.
आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये काय होतं महाराष्ट्रभरात ते मला चांगलं माहिती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, मी वकील आहे आणि ॲट्रॉसिटी कायद्याचा मी बारकाईचा जाणकार आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी नोंदवायची हिंमत, अरे ज्या गावामध्ये घरच पाच दहा असतात ती माणसं काय हिंमत करणार, कोण हिंमत करणार?
साहेब साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, अगदी तुमचं म्हणणं बरोबर.
त्यामुळे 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 तुम्ही तुम्ही जी काही बाजू मांडत आहात,
ऐका ना, ऐका ना, नाही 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 आम्ही बाजू मांडत नाही. एक लक्षात घ्या, आम्ही बाजू मांडत नाही. कायदा कायद्याच्या प्रमाण जाणार. तुम्ही तुमच्या पद्धत ऐका ना, ऐका एक मिनिट.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं होतं, जे तिने आव्हान केलं होतं त्या संदर्भातच फक्त म्हटलं, संपला विषय, विषय संपला, विषय संपला ना, विषय
मग नाही आले लोक घाबरून, घाबरून नाही आले, संपला विषय.
ते
एक मिनिट, एक मिनिट,
संपला.
घाबरले
हा, पुढं बोला, पुढं बोला.
दादा, एक मिनिट. नाही नाही
तुम्ही म्हणताय
ठीक आहे,
थोडा बोला दादा, एक
एक एक एक
ऐका.
ए,
तुम्ही अरे थांब ना जरा, एक मिनिट थांब ना जरा, पूर्ण विषय ए दादा, एक विषय होता पूर्ण ना, थांब ना.
हम्म.
अरे अरे महेंद्र, एक लक्षात घ्या, तुम्ही आता इथे चिपळूण मला वाटतं पहिली वेळ आलेला आहात.
हा ठीक आहे, पुढं बोला,
आम्ही असे आम्ही इथे सेहेचाळीस वर्ष या चिपळूणात काढलेली आहे.
बोला, पुढं बोला. हा
असे मोर्चे आहेत, असे शेकडो निघालेले आहेत.
हो,
अण्णा जाधवांचा अण्णा जाधवांवर जो हल्ला झाला ना,
तुम्हाला प्रश्न काय तो विचारावा.
थांबा थांबा
तुम्ही किती वर्ष
नाही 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 ऐका
थांबा
जगता, तुम्ही किती वर्ष
ऐका
थांबा थांबा, बोलून द्या.
राहता हे महत्वाचं नाहीये.
चला चला,
शेहेचाळीस वर्ष राहताय का पन्नास वर्ष
ऐका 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 ना,
बरं ठीक आहे, ठीक आहे,
राहताय, पण एवढ्या
ऐका ना, ऐका
थांबा.
वर्षामध्ये एवढ्या वर्षामध्ये
ना जरा
काय तुमचं?
भास्कर जाधव हे हे तुम्ही बोलू नका.
ऐका. नाही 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 ऐका ना, ऐका
नाही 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 अहो अण्णा,
तुम्ही
जरा ऐका ना.
अण्णा
मीडिया आहे ना,
तुम्ही
एक मिनिट, अण्णा ऐका
तुम्ही मीडिया आहे ना, त्याचा प्रश्न विचारा.
ऐका ऐका ऐका,
हो
विषयाला धरून
तुम्ही
तुम्ही भास्कर जाधवच्या बाजूने बोलायचं काम करायचं
बोला.
नाही नाही
नाही. मी तुम्हाला हात जोडून सांगतो,
तुमची ऐकून घ्या.
हो
काय ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जे आहे ते कोर्ट कचेरी बघाल, जे आहे ते पोलीस यंत्रणा बघतील.
बस बस.
तुम्ही किती वर्ष राहिला ते आम्हाला महत्वाचं नाही.
तुम्ही पत्र तुम्ही पत्रकार ऐकून घ्या, ठीक
अण्णा तुम्ही सांगितलं, हो एक
नाही नाही नाही
आहे. तुम्ही
मिनिट, हो
तसं नाही.
पत्रकार,
हो अण्णा तुम्ही विषय सांगितला, विषय
प्रश्न विचारणं आमचं
ठीक आहे,
ऐक नाही नाही
काम आहे, उत्तर देणं तुमचं. हो किंवा
विचारा विचारा विचारा,
विषय संपला, ऐका जरा
नाही तुम्ही द्या ना उत्तर.
अहो, नको त्या गोष्टीवर तुम्ही प्रश्न
ठीक आहे,
ठीक आहे, आमचं झालंय.
विचारता
नाही नाही
अण्णा,
अजून काय प्रश्न
हो पत्रकार बंधू.
बोलू द्या.
बोलू?
अण्णा लास्ट
हो, त्यांना बोलू द्या.
तुम्ही प्रश्न
लास्ट एक लास्ट
जाऊ दे, जाऊ दे.
काय विचारायचे
लास्ट
चला, ओ
ते
एक
एक मिनिट,
विचारा.
लास्ट एक प्रश्न, एक
बोला, काय प्रश्न आहे?
प्रश्न ज्या ह्याला ह्या ज्या मोर्चा कुठल्या
लास्ट, एक लास्ट प्रश्न आहे, ऐका.
अरे तुम्हा
संदर्भात आहे,
उत्तर द्या प्रमाण.
तुमच्या ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मोर्चा कुठल्या संदर्भात, त्या संदर्भात बोला तुम्ही.
तुमच्या दोघांची बोलण्याची बॉडी लँग्वेज जी आहे ना, ती पत्रकारांची अशी पद्धत असते?
हा, ती नसते का?
काहीच नाही,
अजिबात
हो साहेब,
नाही नाही
नाही.
हे असं?
काय चुकीचं आहे?
असते प्रश्न.
चुकीचं काय प्रश्न आहे माझा?
हा ठीक आहे, काय प्रश्न
आमचा चुकीचा काय?
अहो सर, सर
आहे?
मी काय विचारलं,
ठीक आहे,
तुम्ही वकील आहात, एक
ज्या
काय प्रश्न आहे?
मिनिट.
धार्मिक
अरे महेंद्र
हो साहेब, पोलीस अधिकाऱ्यांची
ज्या धार्मिक
सर,
भेट घेतलात.
संघटनांनी,
सर सर मला माझी फक्त ऐका ना, ऐका ना जरा, ऐक.
काय प्रश्न आहे? प्रश्न आहे, मला चिपळूणचा इतिहास भूगोल माहिती आहे, ऐकून घ्या.
हो सर, ऐका ना, ऐका.
प्रश्न सांगा,
पत्रकारांचं काम आहे प्रश्न,
प्रश्न सांगा.
हो
ऐका ना जरा तुम्ही.
हा
प्रश्न झाला साहेब, संपला विषय, उत्तर तुम्हीच दिलं ना
पत्रकारांचं काम आहे प्रश्न विचारणं,
मग
त्याचं.
उत्तर देणं नाही देणं तुमचं काम आहे,
ठीक आहे ना, प्रश्न काय बोला ना,
काय प्रश्न काय विचारताय?
तुमचं काम आहे.
बोला ना, काय प्रश्न आहे?
काय प्रश्न काय
थांबा थांबा, तुम्ही बोलूच
प्रश्न तर दिला
आम्हाला फक्त एवढंच
नका.
पाहिजे ना.
काय प्रश्न
आहे,
थांब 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 थांब.
आहे?
आम्हाला
विषय काय आहे?
थांबा,
विषय काय आहे?
आम्हाला नाही नाही नाही
धार्मिक विषय आहे का?
धार्मिक संघटना
प्रश्न
मग ते का विचारता विषय?
ऐका ऐका अण्णा, तुम्ही त्यांनी उत्तर दिलं, विषय
तुमचा काय प्रश्न आहे? हो
त्या येतात त्या समाजातले.
संपला. बरोबर आहे. संघटना आल्याने विषय संपला.
मला बोला, त्यांच्याशी बोलू नका.
ऐका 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 जरा तुम्ही
मी पक्षाचा वकील आघाडीचा
हो, तुम्ही
हो ऐका जरा.
प्रमुख आहे,
अशी भाषा का करताय तुम्ही?
तुम्ही अशी भाषा नाही करायची
माझ्याशी बोला तुम्ही.
अण्णा
तुम्ही बोला.
पत्रकार म्हणून. तुम्ही
अण्णा
नाही नाही, तुम्ही लेवलने
अशी भाषा नाही करायची पत्रकार म्हणून. तुम्ही
हो अण्णा अण्णा ऐका
जर
अशी भाषा नाही करायची
जरा,
विचारत नाही,
पत्रकार म्हणून.
अण्णा ऐका ऐका जरा.
तुम्ही नाही करायची.
लेवलने विचारा ना,
नाही,
जे
लेवलने विचारा, संपून
हो,
आहे प्रश्न त्या त्या विषयाशी संलग्न आहे तो
टाका हो.
हो ऐका
प्रश्न विचारा.
थांबा थांबा.
अण्णा, अण्णा जरा
संबंधित
हा,
ऐका तुम्ही.
विचारतो,
असं नाही,
काय प्रश्न आहे?
त्या
असं नाही.
थांबा, काय प्रश्न आहे?
संबंधी विचारतो, त्या संबंधी विचारतो.
हा, काय प्रश्न आहे सांगा.
झालं तर तुम्हाला तुम्ही उत्तर देण्याच्या मानसिकतेत ना आहात, तुम्हाला
काय
अबे बोला ना,
काय करणार?
मानसिकतेत नाही, तुम्ही विचारताय सरळ सांगित जाताय, तरी पण तुम्ही
तुम्ही प्रश्न विचारा ना.
ओके साहेब, मगाचा एक
तुम्ही
आणखी तोच तो प्रश्न दुबारा विचारताय.
प्रश्न.
तुमचा प्रश्न विचारा.